नमस्कार मंडळी, मी किशोरी, Kishori's kitchen marathi तुम्हा सर्वांचं अगदी खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम झटपट तयार होणारे आणि अत्यंत पौष्टिक असे वाळलेल्या methiche parathe. वाळलेल्या methiche parathe म्हणजेच कस्तुरी methiche parathe बघणार आहोत. तर कसे करायचे आणि ही कस्तुरी मेथी जी आहे ती मी घरीच तयार केलेली आहे. चला तर मग बघूयात वाळलेल्या methiche parathe कसे तयार करायचे. तर त्यासाठी मी एका परातीमध्ये कणिक घेतलेली आहे. आपल्याला किती parathe करायचे आहेत त्यानुसार घ्यायचं आहे. मी असं प्रमाण वगैरे काही घेत नाही. माझं सर्व जे काम असतं ते अंदाजे असते आणि अंदाजानुसार केलं की उत्तमच होते. तर कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये अर्धा चम्मच हळद घातलेली आहे, चवीनुसार तिखट घातलं, अर्धा चम्मच धणे जिरे पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. ह्या पराठ्यांमध्ये मी तिखटाचा वापर केलेला आहे आणि हिरवी मिरची अजिबात वापरलेली नाही आहे. पाव चम्मच जिरा घालून घेतलेला आहे, भाजलेला जिरा आहे आणि पाव चम्मच भाजलेला ओवा घातलेला आहे. आता ह्यामध्ये घालून घ्यायची आहे कस्तुरी मेथी. तर ही जी मेथी आहे ती मी घरीच वाळवून घेतलेली आहे. हिवाळ्यामध्ये आपल्याला भरपूर स्वस्त अशी ही मेथी मिळते, तर त्यावेळेस मेथीचे पानं तोडून घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि सावलीमध्येच ही मेथी जी आहे ती वाळवून घ्यायची. 3 ते 4 दिवसामध्ये छान खडखडीत अशी ही मेथी वाळून जाते. तर अशी ही स्वच्छ अशी कस्तुरी मेथी आपल्याला तयार मिळते. तर सर्व मिश्रण जे आहे ते मिक्स करून घेतलं. त्यामध्ये आता थोडं तेल टाकून घेतलेलं आहे, जवळजवळ 1 टेबलस्पून, आणि पुन्हा सर्व मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्या मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी घालून मऊसर असा ह्या कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आज मी बरेच दिवसानंतर रेसिपी शूट केलेली आहे आणि अपलोडसुद्धा करणार आहे. मध्यंतरी मी तुम्हाला सांगितलेलंच होतं की माझा ॲक्सिडेंट झाला होता आणि पाय फ्रॅक्चर झालं होतं, ऑपरेशन झालं. त्यानंतर 4 ते 5 महिने मला पूर्णतः रेस्ट घ्यायची होती. तर आता मला थोडं बरं आहे आणि मी उभीसुद्धा राहू शकते आणि आता मी स्वयंपाकसुद्धा करू शकत आहे. त्यामुळे मला आज बरेच दिवसानंतर रेसिपी शूट करण्याची इच्छा झाली आणि आज तुमच्यासाठी छान असे मऊ लुसलुशीत methiche parathe तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेली आहे.
तर कणिक मी 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवून दिलेली होती. त्यानंतर त्याचे छान छोटे छोटे गोळे तयार करून मी parathe लाटून घेत आहे. एकदम पातळ असे मी parathe लाटून घेत आहे आणि तुम्ही कणिक बघू शकता, खूप सॉफ्ट अशी ही कणिक तयार झालेली आहे आणि पराठा पण खूप छान लाटल्या जात आहे. मस्त असा हा पराठा तयार होत आहे, बघू शकता. आता ह्यानंतर मी तुमच्यासाठी अगदी छान अशा आणि इनोव्हेटिव्ह रेसिपीज घेऊन येणार आहे. त्यामुळे तुम्ही माझा चॅनल बघत राहा आणि ज्यांनी कोणी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट करून मला सांगत जा की माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात. तर मग पराठा छानपैकी शेकून घेतला आहे, एका बाजूने पलटवून घेतला, मग त्यानंतर त्याला तेल लावून दोन्ही बाजूंनी छान असं शेकून घ्यायचं आहे. पराठ्याला मी दोन्ही बाजूंनी तेल लावून मस्तपैकी शेकून घेत आहे. तुम्हाला जर तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तूप लावू शकता किंवा बटरसुद्धा लावू शकता. इथे मी तेल वापरलेलं आहे. आपण आपल्या आवडीनुसार प्रत्येक गोष्टी करायच्या असतात. असं नाही की कोणी तेल वापरलं म्हणून आपणही तेलच वापरल्या पाहिजे किंवा तूप वापरलं तर तूपच वापरल्या पाहिजे. आपल्याला आवडत असेल ते गोष्ट वापरायची. तर पराठा छान शेकून झालेला आहे मस्त असा. आता ह्यानंतर मी अजून बाकीचे parathe तयार करून घेत आहे. आणि हे जे parathe आहेत ते मी माझ्या मुलीच्या टिफिनसाठी तयार करत आहे. आणि हे जे कस्तुरी मेथीचे parathe आहेत एकदम झटपट तयार होतात, फारसा वेळ लागत नाही. आपल्याकडे हिरवी मेथी असेलच असे नसते, तर त्यामुळे अशा प्रकारे हिवाळ्यामध्ये जेव्हा स्वस्त मेथी मिळते तर त्यावेळेस मेथी वाळवून ठेवून द्यायची, वर्षभर छान राहते आणि अजिबात खराब होत नाही. तर त्यामुळे आपल्याला आयतेवेळी parathe किंवा भाजीसुद्धा तयार करता येते ह्या वाळलेल्या मेथीची. तर अशा प्रकारे मी सर्व parathe तयार करून घेत आहे. आणि कुठल्याही प्रकारच्या पालेभाजीचे parathe जे आहेत ते प्रत्येकांनाच आवडतात. आमच्याकडे तर सर्व प्रकारच्या भाज्यांचे parathe खूप फेवरेट आहेत आणि माझ्या मुलीला तर methiche parathe फार आवडतात. तर ती ज्यावेळेस बाहेरगावी जाते तर त्यावेळेस मी प्रत्येक वेळी तिला methiche parathe अशा प्रकारे तयार करून देत असते. कधी मी हिरव्या मेथीचे करते तर कधी जर मेथी अवेलेबल नसेल माझ्याकडे तर मी वाळलेल्या मेथीचे सुद्धा अशा प्रकारे parathe तयार करून देते. तर आजपर्यंत मी कधी शूट केलेलं नव्हतं, पण मी आज तुमच्यासाठी म्हणून खास कस्तुरी मेथीचे parathe घेऊन आलेली आहे.
तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे parathe तयार करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. आणि हे parathe जे आहेत ते नुसते खाल्ले तरी पण छान वाटतात किंवा दह्यासोबत लोणचं घेऊन किंवा मिरचीचा ठेचा असेल तर त्यासोबतसुद्धा हे parathe खूप छान वाटतात. तर मस्त असे मऊ लुसलुशीत मी सर्व जे parathe आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. आणि आजची वाळलेल्या methiche parathe किंवा कस्तुरी मेथीचे पराठ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.